Culinary experience काय असतो ते कधी अनुभवलंय का? imagine करा, तुमच्या समोर एकीकडे हिरव्या रंगाचा juice आणि दुसरीकडे पिवळ्या आणि लाल रंगाचे cupcakes ठेवले. यांपैकी तुम्ही काय खाल? अर्थात आपल्या सगळ्यांपैकी खूप जणांना कपकेक्सच खाऊ वाटेल ना. पण आपण कधी हा विचार केलाय का की कोणताही पदार्थ खावा वाटण्यामागे त्याचा रंग हा खूप मोठा रोल प्ले करत असतो. आताचंच example घेऊयात. त्या हिरव्या ज्यूसकडे पाहून आपल्याला मनात काय आलं असेल की तो कदाचित कडू आहे किंवा तो हेल्दी पण वाटला असेल. आणि कपकेक्सकडे पाहून आपल्याला काय वाटलं असेल की तो गोड आहे पण त्यात भरपूर फॅट्स आणि कॅलरीजने भरलेला आहे. बरोबर आहे. याला culinary experience अशी टर्म वापरली जाते. Culinary experience म्हणजे पदार्थाची चव, त्याचं टेक्स्चर या पुढे जाऊन त्याचा वास, रंग किंवा त्याची प्लेटिंग स्टाईल, तो कसा दिसतोय, या सगळ्या गोष्टींतून तुमचा खाण्याचा एक्सपिरियन्स आनंददायी केला जातो. आणि असे पदार्थ खाऊन आपल्याला एक सॅटिस्फॅक्शन मिळतं. यात रंग खूप मॅटर करतो बरं का. या रंगांमुळे आपण त्या पदार्थाला खायचं की नाही हे ठरवतो. खूपदा असंही होतं ना, पदार्थ कसा दिसतोय यावरून आपण त्या पदार्थाच्या चवीबद्दल एक स्पेसिफिक एक्सपेक्टेशन्स डोक्यात ठेवतो आणि जेव्हा त्या पदार्थाची चव आपल्या डोक्यात आहे त्याप्रमाणे निघत नाही तर तेव्हा आपण नाराज होतो. साधारण रंगांचा विचार केला तर पिवळा आणि ऑरेंज रंग दिसला की आपल्याला डोक्यात टँगी चव येते, म्हणजे आंबट गोड चव येते. हिरवा रंग पाहिला की अर्थात आपल्याला कडू रंगाची चव डोक्यात येते किंवा आपल्याला तो पदार्थ हेल्दी पण वाटतो. लाल रंगाकडे पाहिलं की तो तिखट किंवा झणझणीत असेल असं आपल्याला वाटतं. निळा रंग पाहिला की एक शांतता किंवा भुकेची फिलिंग आपल्याला येते. आजकाल या सर्व गोष्टी लक्षात घेऊन असंच अट्रॅक्टिव्ह आणि Tempting Junk Food आपल्याला सर्व्ह केलं जातं आणि आपण हेल्थचा न विचार करता ते खातोही. पण आज नंतर आपण हा विचार नक्की करूया.